आपल्याला स्वतःला समजता की मी खूप मोठे भाऊ आहे, मी दादा आहे, मी हे आहे. ते सगळे जे दादा आहे ना, त्यांचा बाप म्हणजे imtiyazjaleel आहे. ते चिल्लर चाल्लर म्हणजे काहीही आपलं आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, शेण आणणार. मी म्हटलं हो तू शेण आणणार आणि मी गप्प बसणार असं. हे जे डर तयार करण्यात आलं, हे भीती जे तयार करण्यात आली होती आपल्या ताकदीमुळे झाली होती. आता आपण काल पण बघितलं असेल की सकाळी जेव्हा मी उठलो, माझ्या ड्रायव्हरनी फोन केला की साहेब आपल्या घरासमोर खूप सारी पोलीस आहे. तर मी म्हटलं काय झालं? म्हणजे मला बेडवर असा विचार आला की बहुतेक काहीतरी त्यांनी माझ्या विरोधात काढलं असेल आणि मला अरेस्ट करण्यासाठी आलं असेल, की तुम्ही मंत्र्यांच्या विरोधात बोलले, आता चला तुम्हाला उचलायला आलेलो आहे आम्ही. तर मला इनिशियली असं वाटलं. मी बाहेर येऊन बघितलं तर असं छावणीचं स्वरूप देण्यात आलं होतं, इतके सारे पोलीस होते. मला विश्वासच नाही बसत की बाबा काय झालं असं की इतकं पोलीस कशासाठी. म्हणजे मी खाली आलं बघितलं तर हे रस्त्या बंद करण्यात आलं होतं, तिकडच्या जे मेन रस्त्यावर पूर्ण गाड्या होते, उसके अंदर कमांडोज होते, या रस्त्यावर कमांडोज, या रस्त्यावर. म्हणजे कुणालाही माझ्या जे काम करणारा मुलगा आहे माझ्याकडे, ते जेव्हा येत होते, माझा ड्रायव्हर जेव्हा येत होते, त्यांनी सगळ्याची गाडी तपासली की गाडीचं डिक्की उघडून बघ. मला हे नाही होत होतं की काय चाललं, काय काय होतं. मग नंतर मला सांगितलं की कोणती एक संघटना आहे जालनाची, ते माझ्या घरावर येऊन शेण फेकणार. मी म्हटलं इतकं सारा पोलीस बंदोबस्त शेणसाठी कशा? मी आहे इतकं सक्षम आहे मी हँडल करायला. मग मी त्यांची जानकारी हासिल केली की कोणती संघटना आहे की जे माझ्या शहरातले नाही आहे, ते जालनाहून येत आहे. तर मला असं कळालं की त्यांना कोणी 5000 रुपये दिले की जा आणि इम्तियाज जलीलच्या घरासमोर नारेबाजी मुर्दाबाद मुर्दाबाद, ते 5000 रुपयामध्ये ते येतील माझ्या घरासमोर, एक अर्धा तास नाही imtiyazjaleel मुर्दाबाद मुर्दाबाद करतील. आणि हे असे लोक आहे की ज्यांना समजा मी 5100 रुपये दिले, 5100 रुपये दिले आणि त्यांना सांगितलं की बाबा माझ्या घराच्या समोर नाही, आता 100 रुपये जास्त देत आहे मी तिथे, तर ते त्यांच्या घराच्या समोर गेले असते. तर हे असे जे लोक आहे ना, ते आपल्याला स्वतःला समजतात की मी खूप मोठे भाऊ आहे, मी दादा आहे, मी हे आहे. ते सगळे जे दादा आहे ना, त्यांचा बाप म्हणजे imtiyazjaleel आहे.
ते चिल्लर चाल्लर म्हणजे काहीही आपलं आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, शेण आणणार. मी म्हटलं हो तू शेण आणणार आणि मी गप्प बसणार असा, हा टाक शेण कर. तर हे जे maharashtraमध्ये आणि कोणी त्यांना सांगितलं होतं की माझ्या घरा इथे यायचं? कोणी सांगितलं की ज्यांच्या विरोधात मी बोलत आहे आणि फक्त बोलत नाही आहे, मला माझ्या इतकं पत्रकारा परिषदमध्ये एक असा शब्द दाखवा की जे मी डॉक्युमेंट, जे पेपर्स आहे त्याच्या व्यतिरिक्त मी काही बोललो. एक असा पेपर सांगा. म्हणजे जे SC समाजासाठी राखीव वर्ग 2ची जागा असते ते का मंत्र्यांच्या मुलांसाठी असते का? मोठे मोठे उद्योगपतींसाठी असते का ते? ते वर्ग 2ची जागाचा इतका मोठा एक रॅकेट सुरू आहे की आपण तहसीलदाराला पैसे द्या, 50 लाख रुपये त्यांच्या टेबलवर असा फेकून मारा, कलेक्टरच्या टेबलवर 1 कोटी रुपये फेकून मारा आणि तुम्हाला 10 कोटी रुपयाची जागा, ते वर्ग 2ची जागा तुमच्या नावाने रजिस्टर करते. हे सिस्टम आहे. 10-10 कोटी रुपयाची जागा जे आहे ना ते तहसीलदार कलेक्टरला मॅनेज करा आणि ते मॅनेज होतात. म्हणून मी इकडचे कलेक्टरला प्रश्न विचारलं की आता तुमची जबाबदारी आहे, सांगा मला कोणकोणत्या पुढारीने अशा प्रकारची जे राखीव जागा आहे, गोरगरिबांसाठी ठेवलेली जागा आहे, ते किती पुढाऱ्यांना देण्यात आलेली आहे, ते जागा कोणकोणती जागा देण्यात आलेली आहे. 10 एकर जागा, 10 एकर जागा शाजापूरमध्ये 1 कोटी 10 लाख रुपयेमध्ये मंत्री साहेबांचे मुलांनी आपल्या 2 मुलांनी आपल्या नावावर रजिस्टर करून घेतली. त्याच्या शेजारी एक अधिकारी होते पोलिसांचे आणि एक पत्रकार, एक न्यूजपेपरचे संपादक आहे, ते दोघांनी मिळून तिथे प्लॉटिंग करत आहे. ते त्याच्या शेजारीच लागलेली जागा आहे. 3000 रुपये प्रति स्क्वेअर फीट ते प्लॉटिंगचा रेट त्यांनी केलेला आहे. आता एक एकरामध्ये आपण 30,000 स्क्वेअर फीट धरा, रस्त्या सोडून एक एकरामध्ये आपल्याला विकता येतं 30,000 स्क्वेअर फीट समजा. आता 30,000 स्क्वेअर फीट त्याची बेरीज केली आपण 3000 प्रमाणे, तर एका एकरामध्ये किती होतं? 9 कोटी रुपये. 9 कोटी रुपये. या माणसाने 10 एकर जमीन घेतली 1 कोटी 10 लाख मध्ये. याचा अर्थ हे आहे की 1 एकर जमीन त्याला मिळाली 11 लाख रुपयेमध्ये आणि 1 एकरामध्ये त्यांनी प्लॉटिंग केली तर त्याला 9 कोटी रुपये मिळणार. 10 एकर जागाची प्लॉटिंग केली तर त्याला मिळणार 90 कोटी रुपये. आता कलेक्टरला किती दिलं, तहसीलदारला किती दिलं, पोलिसांवर किती खर्च केलं?
किती खर्च केले? म्हणजे जे गोरगरिबांसाठी जगा जे आहे तेही तुम्ही असं सरकारमध्ये मग असा झालेला आहे की तुम्ही समाज कल्याण मंत्री न होता तुम्ही परिवार कल्याण मंत्री झालेले आहे. आपल्या परिवाराला, आपल्या परिवाराला. मग हे प्रश्न येणार ना. मला काल विचारलं की तुमच्या एका पत्रकारांनी विचारलं, आता पत्रकार ही कसं प्रश्न विचारतं, त्यांनी प्रश्नवाला विचारलं की ते देणारे तयार आहे, घेणारे तयार आहे, तुमच्या पोटात कशाला दुखतो? हे पत्रकारांनी एका मोठा न्यूजपेपरच्या पत्रकारांनी मला विचारले. हो खरी त्यांचा प्रश्नही खरं आहे की देणारा तयार, घेणारा तयार, इम्तियाज जलीलच्या पोटाला कशा? हे जागा समजा काकांनी घेतली असती तर कोणीही विचारलं नसतं, गज्जूने घेरली असती तर कोणी विचारलं नसतं. पण एक लोकप्रतिनिधी, लोकांचा प्रतिनिधी जेव्हा असा करतो तर हे लोकांची जबाबदारी आहे की माझा प्रतिनिधी काय करतो त्याच्या बाबतीत. कारण आपण 5 वर्ष, आपला 5 वर्ष जे आहे ना ते आपल्या लोकप्रतिनिधीच्या हातात देतो आम्ही. ज्या दिवशी मतदान होतो ना, ज्या दिवशी आपण जाऊन त्या 1 मिनिटासाठी आपण ते बटन दाबवतो ना, त्या 5 वर्षासाठी असते ते बटन दाबवण्याची प्रक्रिया की 5 वर्ष मी तुमच्या हातात देणार आहे आणि 5 वर्षामध्ये तुम्ही माझ्यासाठी काय काय करणार आहे, कोणकोणते काम करणार आहे, हे ठरवण्याची जबाबदारी तुम्ही तुमच्या 5 वर्षासाठी ते लोकप्रतिनिधी देता. आणि त्या 5 वर्षामध्ये जे काही घडतं ते लोकांचा अधिकार आहे विचारण्याचा की imtiyazjaleel, मी तुला मतदान केलं होतं, तू सांग मला की माझ्यासाठी तुने काय केलेलं आहे. हे लोकांनी विचारायला पाहिजे. पण आता जेव्हा हे लोक जालन्याहून निघाले होते तर मला कळलं की किती लोक होते, तर 7 लोक होते. पोलीस किती होती इथे, तर कमीत कमी 150 पोलीसवाले होते. मी म्हटलं बाबा जा रे बाबा, तुम्ही लोक कामं करा, हे 7 लोकांना मी आणि त्या 7 लोकांची मला एक पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेब आम्ही जालन्यामधूनच त्यांना थांबवले. आम्हाला कोण होते, तर त्यांनी मला फोटो दाखवले. ते 7चे 7 मला बेवडे दिसले. 7चे 7 मला बेवडे दिसले, म्हणजे पिणारे खाणारे, म्हणजे त्यांना आपण बघितलं ना तर त्यांनी माझ्यावर आरोप केला बिनबुडावाचे. अरे बाबा बाबा मोठा जज झालेला आहे हे तर, बिनबुडावाचे आरोप. मी लोकांना म्हटलं की ज्यांना ज्यांना चर्चा करायची असेल तर imtiyazjaleel कधीही तयार आहे, कधीही तयार आहे. तुम्ही माझ्याकडे येण्यास तुम्हाला काही हे होत असेल तर मला बोलवा, मी तुमच्याकडे येतो, सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला दाखवतो, आपण चर्चा करू.
कारण हे काही व्यक्तीशी संबंधित नाही आहे, हे आपण सिस्टमच्या विरोधात आपण हे लढत आहे. ज्या MIDCची लँड यांनी परस्पर यांना मंत्री साहेबांना दिली, त्या लँडसाठी, त्या जागेसाठी मराठी शुद्ध महाराष्ट्रीयन मराठी लोकांनी असे 60 छोटे छोटे इंडस्ट्री टाकलेले 60 असे लोक, 60 असे छोटे छोटे उद्योगपती होते ज्यांनी त्या MIDCमध्ये अर्ज केलं होतं की आम्हाला शेंद्रामध्ये छोटीशी जागा द्या करके. तेही महाराष्ट्रीयन मराठी, मी महाराष्ट्रीयन मराठी. मग आपण पालकमंत्री साहेबांचं ते वाक्य ऐकलं असेल, मग काय महाराष्ट्रीयन मराठी लोकांनी धंदा करायचा नाही का? करा ना, असे धंदे नको करा, धंदा करा, कोणीही त्याच्यावर हे करणार नाही आहे. मग मी माझ्या क्या मुलाला क्या वडापावची स्टॉल लावायला सांगू का? नाही, अशी कधीही वेळ येणार नाही साहेब, कधीही वेळ येणार नाही. कारण काल जे पत्रकार परिषद मी घेतली, 10 एकर जागा शाजापूरमध्ये SC समाजासाठी राखीव, कलेक्टरवर कसा दबाव टाकण्यात आला, तहसीलदारला कसा मॅनेज करण्यात आला होता, ते जागा त्यांच्या नावाबरोबर 10 एकर, 1 एकरची जागा तिचे मार्केट व्हॅल्यू घेतली तर कमीत कमी 3 कोटी रुपये आहे. 30 कोटी रुपयाची तर जागा तुम्हाला तसेही गव्हर्नमेंटनी 1 कोटी रुपयेमध्ये दिली. 30 कोटीची जागा 1 कोटी रुपयेमध्ये दिली, 1 कोटी 10 लाख रुपयेमध्ये. मग जालना रोडचा जे जिल्हा जे न्यायालय आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, त्याच्या समोर मोठा हे सुरू आहे, कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे. आपण त्या डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये जात असेल रेग्युलरली जेव्हा जेव्हा आपला केस असतील तर त्याच्या समोर खूप मोठा कन्स्ट्रक्शन सुरू आहे. या शहरातली सगळी महाग जागा जे आहे, सगळ्यात महाग जागा जे आहे ते जालना रोडवर आहे, कारण ते आपल्या शहराची लाईफलाईन आहे. दुसऱ्या एरियामध्ये 10-10, 12-12 हजार, 15,000 स्क्वेअर फीट आहे. मंत्री साहेबांना कितीमध्ये मिळाली ते जागा? 4800 रुपये स्क्वेअर फीटने जालना रोडवर. मी म्हटलं मला द्या ना काहीतरी असेल तर, हां, मी त्याच्यापेक्षा जास्त पैसे देतो. इतके सारे माझ्याकडे चांगले मित्र आहे, ते तुम्हाला 8,000, 10,000, 15,000 पर्यंत घ्यायला तयार आहे. 20,000 रुपये प्रति स्क्वेअर फीटची जागा मंत्री साहेब 4800 रुपये प्रति स्क्वेअर फीटमध्ये घेतात आणि तिथे हॉटेल बांधण्याचं काम सुरू आहे. मग शाजापूरमध्ये गट नंबर 34 तीन लोकांकडून त्यांनी जागा घेतली. सगळं 3 लोकांकडून 2-2 एकर जागा घेतली. एक सिद्दीकी नावाचे ग्रस्त होते, त्यांनी त्यांना विकली 1 कोटी 50 लाख रुपयेमध्ये 2 एकर जागा. दुसरे मंत्री नावाचे एक बिल्डर आहे, त्यांच्याकडून घेतली 2 एकर जागा कितीमध्ये? 50 लाख रुपयेमध्ये. तिसरा एक ग्रस्त आहे बागला म्हणून, त्यांच्याकडून घेतली 2 एकर जागा कितीमध्ये? तो 60 लाख रुपयेमध्ये.
तेच गटमध्ये शेजारी शेजारी जागा, एक 1.5 कोटीमध्ये, एक 50 लाखमध्ये, एक 60 लाखमध्ये, 2-2 एकर जागा. म्हणजे कोणीही कोण विचारणार आम्हाला? कोणाला इतका माज आलेला आहे की या राज्याचा एक मोठा मंत्री जे वारंवार हे सांगतो की मी मुख्यमंत्र्यांचा खूप जवळचा आहे, उपमुख्यमंत्रीचा खूप जवळचा आहे, कुणाची हिंमत आहे माझ्या बाबतीत प्रश्न विचारण्याची? आतापर्यंत कोणाची हिंमत नाही होती. आता imtiyazjaleel आलेले आहे.